तर पुण्यामध्ये आणखी 3 गर्भवती महिलांना झिका विषाणूची लागण झाली आहे. त्यामुळे संक्रमित गर्भवती महिलांची संख्या आता 5 वर जाऊन पोहोचली आहे. शहरातील एकूण रुग्णांची संख्या 9 आहे. झिका रुग्ण आढळलेल्या भागातील गर्भवती महिलांच्या तपासणीचा एक भाग म्हणून नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले आहेत. एकूण 68 गर्भवती महिलांचे नमुने सर्वोच्च प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेले आहेत. तर झिका व्हायरसची लक्षणं काय आहेत ते आपण बघतोय. झिका विषाणू हा संक्रमित एडिस एजिप्ती या डासाच्या चाव्यातनं प्रसारित होतो. तर डेंग्यू आणि चिकनगुनिया सारखाच डासांच्या चाव्यातनं तो पसरतो. झिकाची लागण झालेल्यांपैकी बहुतेकांना लक्षणं नसतात. ताप, पुरळ, डोळ्यांच्या बुबुळाच्या पुढील भागात दाह मात्र होतो. अंगदुखी, सांधेदुखी त्याची सौम्य लक्षणं पाहायला मिळतात. गर्भवती महिलांना झिकामुळे गर्भात मेंदूची आकार लहान होऊ शकतो ही भीती असते.